नमस्कार. सर्व पत्रकार बांधवांचं या पत्रकार परिषदेमध्ये सहर्ष स्वागत. तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, भूम परंडा वाशी या विधानसभेचा वंचित बहुजन आघाडी या पक्षाचा त्या ठिकाणी अधिकृत उमेदवार आहे. उमेदवारी करत असताना या भूम परंडा वाशीमध्ये दोन बड्या प्रस्थापित नेत्यांच्या विरुद्धची लढाई मी या भूम परंडा वाशीमध्ये खंबीरपणे त्या ठिकाणी लढत आहे. माझी प्रचार यंत्रणा असेल, आमचे कार्यकर्ते असतील, इथली सर्वसामान्य जनता असेल, ही सर्वसामान्य जनता त्या ठिकाणी खंबीरपणे माझ्या पाठीशी त्या ठिकाणी उभी आहे. या भूम परंडा वाशीमधील सर्वसामान्य जनतेने इथली विधानसभेची निवडणूक त्या ठिकाणी हातामध्ये घेतली आहे. परंतु गेल्या 3 ते 4 दिवसामध्ये संपूर्ण आमची प्रचार यंत्रणा बघून, आमचा मतदारसंघामध्ये वाढता प्रभाव बघून इथल्या प्रस्थापितांच्या, ज्यांनी की वर्षानुवर्षे या भूम परंडा वाशीवर राज्य केलं, या प्रस्थापित अक्षरशः सैरभैर झाले आहेत. मी गावखेड्यामध्ये फिरत असताना आमचे बरेचसे सहकारी असतील, आमच्यासोबत बोलणारे माझे कार्यकर्ते असतील, या कार्यकर्त्याला दमदाटी द्यायचं काम त्या ठिकाणी या संपूर्ण मतदारसंघामध्ये कालपासून चालू झालं. कालचाच थोडासा विषय होता. आदरणीय प्राध्यापक OBC योद्धे प्राध्यापक हाके सर यांची काही तांत्रिक कारणामुळे त्या ठिकाणची सभा रद्द करण्यात आली. परंतु ती सभा रद्द जरी झाली असली तरी काल व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी ते कशासाठी येऊ शकले नाहीत आणि त्या ठिकाणी प्रभावीपणे आणि मोठ्या ताकदीने आदरणीय हाके सर त्या ठिकाणी माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत. तसेच महादेव जानकर असतील, यांचं सुद्धा त्यांचे आणि माझे एक चांगल्या प्रकारचे जिव्हाळ्याचे संबंध या मतदारसंघाच्या माध्यमातून आहेत. या मतदारसंघामध्ये OBC आणि वंचितचा फॅक्टर, हा फॅक्टर तोडण्याचं काम इथले प्रस्थापित राहुल मोटे असतील, तानाजी सावंत असतील, यांनी या मतामध्ये फूट पाडण्याचं काम मागच्या 15 दिवसामधून त्यांनी हातामध्ये घेतलंय आणि एक कोणतरी मध्येच एक पिल्लू सोडून दिल्याचं काम या मतदारसंघामध्ये केलंय. या संपूर्ण भूमपरांडा वाशीच्या SC ST OBC इथला गरीब मराठा असेल याचं प्रतिनिधित्व मी गेल्या बऱ्याचशा दिवसापासून करतोय. मी बिळामध्ये लपून बसणारा त्या ठिकाणी माणूस नाही, मी संघर्ष करणारा माणूस आहे. पाठीमागच्या बऱ्याच दिवसापासून मी संघर्ष करतोय आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा या ठिकाणी संघर्ष करत आहे. ही संघर्षाची लढाई या भूमपरांडा वाशीमध्ये मी ठामपणे लढत असताना आमच्या कार्यकर्त्याला धमकावणं असेल, पोलीस स्टेशनचे काही विषय असतील तर इथल्या प्रस्थापितांना मी सांगू इच्छितो, येणाऱ्या 23 तारखेला महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी इतिहास घडणार आहे आणि इतिहास घडत असताना या भूमपरांडा वाशीचा आमदार या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा होणार आहे. म्हणून इथल्या सर्व प्रस्थापितांच्या यंत्रणेला मी सांगू इच्छितो की या भूमपरांडा वाशीमधून आम्ही निघून जाणाऱ्यापैकी आम्ही नाहीत. जर असा धमकावण्याचा, असा दमदाटी करण्याचा जर प्रयत्न केला तर येणाऱ्या काळामध्ये खूप मोठी संघर्षाची लढाई या भूमपरांडा वाशीमध्ये होणार आहे. तुम्ही आता विचारा.
आपण आता जो मुद्दा उपस्थित केला की आपल्या कार्यकर्त्यांना धमकवलं जात आहे, नेमकं कोणत्या पक्षाकडून आपल्याला धमकवलं जात आहे?
इथले जे प्रस्थापित आहेत, एक उमेदवार आहे राष्ट्रवादीचा आणि दुसरा उमेदवार आहे शिवसेना ठाकरे गटाचा. या दोघांची जे कार्यकर्ते आहेत, प्रत्येक हा शिंदे गट असेल, राहुल मोटेची जी राष्ट्रवादी आहे ती राष्ट्रवादी असेल, या दोघांचे जे प्रस्थापित कार्यकर्ते आहेत, हे प्रस्थापित कार्यकर्ते प्रत्येक गावामध्ये सर्वसामान्य मतदाराला त्या ठिकाणी धमकावण्याचं काम प्रत्येक तालुक्यामध्ये अक्षरशः 5 वर्षामध्ये कुठेही न फिरणारी लोक रात्रीच्या गल्लीमध्ये दिसतात, बोळामध्ये दिसतात.
शिंदे गट,
त्या ठिकाणी वाडी असेल, वस्ती असेल, या वस्तीवरती जाऊन धमकावण्याचं काम पाठीमागच्या 4 दिवसामधून चालू.
दादा, सध्याच्या प्रचारामध्ये वंचित बहुजन आघाडी म्हणजे प्रचारात अग्रेसर आहे, यामुळे तर तुम्हाला असं धमकावण्याचे प्रकार सुरू आहेत का?
नक्कीच मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की आमचा प्रचार बघून जो आमच्याकडं वाढता प्रभाव आहे या भूमपरांडा वाशी या मतदारसंघामध्ये, हा वाढता प्रभाव बघून इथले दोन्हीही पक्षाचे नेते त्या ठिकाणी सैरभैर झालेत, म्हणून ते आता एकेरी लढाईवर येण्याचं काम या भूमपरांडा वाशीमध्ये ते करतात.
अजून एक उमेदवार या भूमपरांडा वाशीत लढतायत, रासपाकडून लढतायत. ज्यावेळी ओबीसी आरक्षण बचावाची लढाई सुरू झाली होती, त्या लढाईत श्रद्धेय प्रकाश आंबेडकर यांनी त्यांना पूर्ण पाठिंबा दिला दिला होता. ओबीसीच्या आरक्षण वाचवण्यासाठी ते पुढे आले होते. अशा वेळेला रासपसारख्या पक्षाने तुमच्या वंचित बहुजन आघाडीच्या विरोधात भूमिका घेणे हे तुम्हाला योग्य वाटलं आहे का?
नाही, आता हे बघा, पक्ष आहे, त्यांना त्यांची स्वातंत्र्य भूमिका आहे, त्यांच्या भूमिकेबद्दल आपण बोलू शकत नाही. त्यांनी जो उमेदवार दिलाय तो त्यांचा अधिकार आहे, संविधानाने दिला अधिकार, त्याच्यामुळे त्याच्यात वावगं म्हणायचं असं काही कारण नाही.
माझा प्रश्न असा आहे की ओबीसी आरक्षण बचाव त्या यात्रेत श्रद्धेय प्रकाश आंबेडकर हे उघड पाठिंबा त्यांनी ओबीसी समाजाला दिलेला असताना रासपाने वंचित बहुजन आघाडीच्या विरोधात उमेदवार दिलेला आहे, ही तुम्हाला भूमिका योग्य वाटते काय?
नाही, ही भूमिका तर खरंच थोडीशी अयोग्य वाटते, कारण आदरणीय बाळासाहेबांनी जे जे ओबीसीचे नेते आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, या ओबीसीच्या नेत्याला त्या ठिकाणी उमेदवार दिलेला नाही. आम्ही पाठिंबा जरी जाहीर केलेला नसला, परंतु एक मैत्रीची सामंजस्यपणाची भूमिका संपूर्ण ओबीसी नेत्यांच्या बाबतीत त्या ठिकाणी घेतली आहे. परंतु या भूमपरांडावाशीमध्ये आम्हाला काही कळलं नाही, हे गणित कुठून आलं, कसं झालं, ही संपूर्ण भूमपरांडावाशीची जनता त्या ठिकाणी ठळकपणे त्या ठिकाणी जनतेला माहीत आहे. 10 गावं फिरून यायचं आणि कुठेतरी जाऊन एका ठिकाणी बसायचं, अशा प्रकारची पद्धत या भूमपरांडावाशीमध्ये तयार झाली आहे, ते जनतेला सगळं माहिती आहे. त्याच्यामुळं ओबीसी, संपूर्ण ओबीसी फॅक्टर माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे. काल हाके सरांनी सुद्धा त्या ठिकाणी सांगितलं की या मतदारसंघामध्ये आमचा ओबीसीचा पाठिंबा हा प्रवीण रणबागुल यांनाच आहे.
ज्यावेळेस दादा आत्ता तुमची प्रचारात आघाडी दिसते, अशा वेळेला तालुक्यातील ओबीसी नेते वेगवेगळी भूमिका स्पष्ट करताना दिसत आहेत. आज सुरेशभाऊ कांबळे यांचा परांडा येथे मेळावा होतोय. काय म्हणजे नेमकं ओबीसीची या ठिकाणी संख्या असताना अशा प्रकारे ओबीसी कुणाच्या तरी दबावाखाली किंवा कुणाच्या तरी सांगण्यावरून हे असं करतंय असं तुम्हाला वाटतंय का? कारण आज तुम्ही प्रचारात आघाडी घेतलेली असताना तुमच्या पाठीमागं न येता हे ओबीसी नेते कुणाच्या तरी पाठीमागं जात आहेत, त्यामुळं तुम्हाला नुकसान याचं होणार आहे का?
हे बघा, मी तुम्हाला पहिल्यांदा तेच सांगितलं की या मतदारसंघामध्ये गेल्या 5-6 वर्षापासून दबाव तंत्राचं राजकारण इथं या ठिकाणी चाललंय. दबाव तंत्र जो जो वेगळी भूमिका इथे घेईल, जो जो विरोधात या ठिकाणी काम करेल त्याच्यावर खोटे नाटे त्या ठिकाणी गुन्हे दाखल करायचे, त्याला शरण येण्यास भाग पडायचं, माझंच काम केलं पाहिजे, दुसऱ्याचं काम तू केलं नाही पाहिजे, अशा प्रकारची भूमिका या मतदारसंघामध्ये पालकमंत्री असतील, पाठीमागचे प्रस्थापित असतील, यांनी इथल्या आमच्या माझ्यासारख्या ज्या ओबीसीचे नेते आहेत यांना विविध वेगवेगळ्या खोट्या गुन्ह्याखाली त्या ठिकाणी दबाव टाकून प्रशासन यंत्रणेचा वापर करून त्या ठिकाणी दबाव टाकण्याचं काम या भूमपरांडावाशी या मतदारसंघामध्ये ओबीसी नेत्यावर केलं जात आहे. हे नक्कीच येणाऱ्या काळासाठी हे घातक आहे आणि जनतेने हे लक्षात घेण्याचं काम केलं पाहिजे.
आता तुमची थेट लढत 2 उमेदवार आहेत, 21 उमेदवार आहेत, सॉरी 21 उमेदवार आहेत. तुम्हाला काय वाटतंय तुमची थेट लढत कुणाबरोबर आहे?
हे बघा, माझी थेट लढत ह्या दोन्ही प्रस्थापितांच्या विरोधात आहे आणि ह्या प्रस्थापितांच्या दोन पावलं मी आज तरी पुढे.
अजून एक प्रश्न दादा, ती काय राजकारणाच्या थोडं पलीकडचं आहे. जर तुम्ही जर निवडून यायच्या भूमिकेत जर असाल आणि अशा प्रकारे जर ओबीसी जर तुमच्या बाजूला जाणार असेल तर तुम्ही त्यांच्यासाठी काय आव्हान करणार आहात?
100% बघा, ओबीसी कुठेही माझ्या पाठीमागचा सोडून गेलेला नाही. तुम्हाला चित्र जरी वेगळं दिसत असलं, तुम्ही सर्व पत्रकार बांधव आहात, तुम्हाला माझ्यापेक्षा ग्राउंडची परिस्थिती सगळी माहिती आहे. लोक घराच्या बाहेर का येत नाहीत, कशासाठी येत नाहीत हे तुम्हाला आम्हाला सगळ्याला माहिती आहे. प्रत्येक गावामध्ये माझी जिथं जिथं सभा होते त्या सभेवरती वॉच करण्यासाठी या ठिकाणी चार कोपऱ्याला दोन्ही पक्षाचे इकडनं चार आणि तिकडनं चार लोक येत आहेत. ही चार लोक आमच्या सभेमध्ये यांचं काय काम असतं, कशासाठी येतात, हा सुद्धा त्या ठिकाणी मला पडलेला खूप मोठा प्रश्न आहे. मी विविध ठिकाणी ज्या सभा घेतोय, मी ज्या ज्या ठिकाणी फिरतोय त्या फिरण्याच्या ठिकाणी सुद्धा अगोदर माझ्या अगोदर वेगळ्या पक्षाची लोक असतात. तुमचं तिथं सभा नाही, तुमची तिथं मिटिंग नाही, तर तुम्ही आमच्या सभेमध्ये काय करता, हा सुद्धा माझा त्या ठिकाणी मला प्रश्न आहे. म्हणून तुम्हाला मी सांगू इच्छितो, ज्या गावामधून मी बाहेर निघतो, जिथं मला बाहेर निघायचे दोन रस्ते आहेत, त्या दोन रस्त्याच्या कडाला सुद्धा त्या ठिकाणी पलीकडे चार गाड्या सकाळी सकाळी उभा असतात आणि संध्याकाळच्या टायमात सुद्धा चार गाड्या उभा असतात. आमच्यासोबत जी लोक आहेत त्या लोकांचं सध्या मॅपिंग करण्याचं काम, त्यांना शोधण्याचं काम इथले प्रस्थापित करत आहेत. प्रत्येक सभेमध्ये इथं कोण येतोय, कोण बसतोय हा शोधला जातो आणि संध्याकाळी त्याच्या घरी जाऊन तिकडे दम देण्याचं काम या मतदारसंघामध्ये चालू आहे. तुम्हाला जनता जरी माझ्या पाठीमागे उघडपणे दिसत नसली तरी पडद्यामागची खूप सारे लोक आमच्याकडे आहेत. आता जी स्टेजवरती गर्दी दिसते त्या गर्दीतले बरेचसे लोक सुद्धा माझ्या पाठीमागे आहेत. 20 तारखेला ज्यावेळेस मतदान होईल आणि 23 तारखेला ज्यावेळेस निकाल हाती येईल त्यावेळेचा निकाल हा भूमपरांडा वाशीसह महाराष्ट्राला शॉकिंग करणारा निकाल असेल. जनता जरी माझ्यासोबत आता दिसत नसली तरी मतदानाच्या माध्यमातून इथला गोरगरीब शेतकरी असेल, इथला कष्टकरी असेल, तुमचा सर्वसामान्य इथला सुशिक्षित बेरोजगार असेल, हा सुशिक्षित बेरोजगार सुद्धा खूप मोठ्या संख्येने माझ्या पाठीमागे आहे. आमच्याकडे दिसणारं मतदान जरी नसलं तरी त्या ठिकाणी होणारं मतदान, पडद्यामागचे मतदान करणारे हा इथलं खूप मोठे माझ्या पाठीमागे आहे.
दादा, दुसरा प्रश्न असा आहे की मग काही दिवसापूर्वी एका रासपच्या नेत्याने असं म्हटलं होतं तुम्हाला की प्रवीण दादा हे फक्त SC आणि ST किंवा अल्पसंख्याकाचं फक्त नेतृत्व करतात, मी फक्त OBC समाजाचं नेतृत्व करतोय, यावर काय सांगाल?
बर, हे बघा, ज्यावेळेस तुम्हाला माहिती आहे पाठीमागच्या 1.5-2 वर्षापूर्वी जी परिस्थिती होती, ज्यावेळेस OBC आणि मराठा हा प्रचंड प्रमाणात वाद पेटला होता, हा वाद शांत करण्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी आरक्षण बचावची जी यात्रा काढली होती, ती आरक्षण बचावची यात्रा अक्षरशः इथला माहोल शांत करण्यासाठी पहिली यात्रा आहे भूम परंडा वाशीमध्ये. ओबीसीची ठामपणे उघडपणे बाजू घेणारा प्रवीण रणबागुल आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा सांगतो, त्याच्या पुढे जाऊन ज्या हाके साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आव्हान केलं की SC ST OBC आरक्षण बचाव, ही यात्रा सुद्धा खूप मोठ्या ताकदीने या भूम परंडा वाशीमध्ये मी घेतली आहे. मी त्या उमेदवाराला प्रश्न करू इच्छितो की ही ओबीसी आरक्षणाची लढाई मी लढत असताना त्या टायमाला तुम्ही कोणत्या वेळात जाऊन झोपले होते, त्यावेळेस तुम्ही कुठं होते, हा सुद्धा माझा त्यांचा प्रश्न आहे. मी या ठिकाणी कुठल्याही एका जातीचं एका धर्माचं राजकारण या भूम परंडा वाशीमध्ये मी करत नाही. माझ्यासोबत 18 पगड जातीची लोक आहेत. इथला गरीब मराठा माझ्यासोबत आहे, इथला ओबीसी माझ्यासोबत आहे, इथला SC ST माझ्यासोबत आहे. म्हणून मी मगाशी तुम्हाला सांगितलं की इथली सर्वसामान्य जनता ओळखून आहे की कोण कुठल्या जातीचा आणि कोण कुठल्या धर्माचा उमेदवार आहे. जनतेला देणं घेणं नाही. तुमच्या सेवेत 12 महिने कोण आहे हे जनता बघते. SC ST OBC हा पूर्णपणे खंबीरपणे माझ्या पाठीमागे आहे. तुम्हाला सांगतो, इथल्या जनतेने तयार केलंय. 20 तारखेला मतदान कोणाला करायचे हे सुद्धा माहित आहे. त्याच्यामुळे हे महत्व गौण आहे, मी त्याला महत्व देत नाही.
आपल्या मतदारसंघात सध्या पैशाचा पाऊस पडतोय असं नागरिकात चर्चा आहे. 300-300 रुपये देऊन महिलांना सभेला बोलवलं जात आहे. तुम्हाला वाटतंय का की लोकशाही मार्गाने ही निवडणूक होते?
हे बघा, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर ज्यावेळेस आपल्या भूम परंडा वाशीच्या सभेत आले होते त्यावेळेस सभेच्या माध्यमातून बाळासाहेबांनी त्या ठिकाणी जाहीर केलं होतं की इथला लोकशाहीचा उमेदवार कोण आहे, प्रवीण रणबागुल आहे. मित्रांनो, मी प्रस्थापित घराणेशाहीचा उमेदवार नाही, प्रवीण रणबागुल हा लोकशाहीचा उमेदवार आहे आणि त्या लोकशाहीच्या उमेदवारामध्ये तुम्ही मतदान करा. मी त्या ठिकाणी एकटाच भूम परंडा वाशीमध्ये लोकशाहीचा उमेदवार आहे, बाकी सगळी घराणेशाही आहे. आणि पैशाचा जर विषय घेतला, मी इथल्या जनतेला आव्हान करू इच्छितो, अर्ध्या रात्री 500 रुपये घेऊन येणारा मतदान करू नका. अर्ध्या रात्री जो तुमच्या मदतीला येईल याला तुम्ही मतदान करा.
आपण एक सर्वसामान्य कुटुंबातील एक मुलगा म्हणून या निवडणुकीत उभा आहात. आपल्यासमोर एक मातबर नेत्यांचं आव्हान आहे, याकडे तुम्ही कसं पाहताय?
हे बघा, इथला मातबर नेता जरी असला, या ठिकाणी हत्ती असतो, हत्ती खूप बलाढ्य असतो, परंतु तो घाबरतो मुंगीला.
त्या प्रकारे हत्ती जरी समोर असला तरी इथली मुंगीहून जनता माझ्या पाठीशी आहे, त्याच्यामुळे हे आव्हान बिव्हान मला काही वाटत नाही. इथली निवडणूक जनतेने हातात घेतली आहे आणि जनताच, मायबाप जनताच माझ्या पाठीमागे आहे, त्यामुळे बलाढ्य बिलाढ्याला मला घाबरायची गरज नाही.
येत्या आता 3 दिवस राहिलेले आहेत. 3 दिवसात कुठली सभा किंवा कुठली प्रचार रॅली आपण आयोजित केलेली आहे?
हो, उद्या संपूर्ण भूमपरांडा वाशीमध्ये माझी सभा त्या ठिकाणी पात्रूड होऊन आमची रॅली चालू होते. पात्रूड असेल, परंडा असेल, शेळगाव, तांदळवाडी, जवळा, मानकेश्वर, पारगाव, बावी, तेरखेडा, वाशी शहर आणि त्याचा शेवट उद्या संध्याकाळी भूम या ठिकाणी होणार आहे. अशा प्रकारची एक रॅली आहे आणि एक मोठी सभा 18 तारखेला त्या ठिकाणी होणार आहे परांडामध्ये.